करंजी येथे बैलपोळा उत्साहात साजरा. श्रावणी अमावस्येनिमित्त होणारा श्रावणी पोळा या वर्षी करंजी, तिसगाव, मिरीसह सर्वच लहान मोठ्या गावांमध्ये आनंदाने साजरा करण्यात आला. यावेळी शेतकऱ्यांनी आपापली बैल, गाई, वासरे यांना स्वच्छ आंघोळ घालून नटून थटून त्यांची पूजा केली. या दिवशी बैलाला कोणतेही काम न देता बैलाच्या नावाने अनेक शेतकऱ्यांनी उपवास धरला होता. शशिकांत क्षेत्रे, रावसाहेब क्षीरसागर, राजेंद्र तुळजाराम अकोलकर, रावसाहेब अकोलकर, विलास चव्हाण, कचरू भाकरे, विवेक पावसे यांसह अनेक शेतकऱ्यांनी आपापली बैलजोडी साज शृंगार करून पोळा भरण्याच्या ठिकाणी उत्तरेश्वर सभा मंडपामध्ये वाजत गाजत आणले होते. यावेळी ढोल ताशांच्या गजरात बैलासमोर शेतकऱ्यांनी त्यांना नैवेद्याचा घास भरवत पूजा अर्चा केली. त्यानंतर मारुती मंदिरासमोरून करंजी ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये मारुती रायाला वंदन करून तसेच काही बैलांनी सलामी देऊन ग्रामस्थांच्या डोळ्याचे पारणे फेडले. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मारुतीला वंदन केल्यानंतर मारुती मंदिरासमोरील पेठेतून जो शेतकरी आपला बैल घेऊन जाईल त्या शेतकऱ्याने बैल पोळा फोडला असे समजले जाते. मात्र गेल्या पंचवीस वर्षापासून कोणत्याही शेतकऱ्याने बैल नेला नाही, अर्थातच पोळा फोडलेला नाही.
पन्नास साठ वर्षापासून आम्ही पोळा हा सण साजरा करत आहोत. मुख्य व्यवसाय म्हणजे शेती आहे आमचा. त्याचप्रमाणे आम्ही बैल सुद्धा शेती शेतीवर आम्ही शेतीसाठी बैलाचा आम्ही वापर करतो. गेल्या पन्नास साठ वर्षापासून आम्ही पोळा हा सण साजरा करत आहोत. आमच्या आजोबापासून हा पारंपरिक हा पोळा सण आम्ही साजरा करत आहोत. त्याचप्रमाणे जुजोबाप्रमाणे बैल हा कमी झाला असून सुद्धा आम्ही बैल पाळून आम्ही पोळ्याचा सण साजरा करत आहोत. इथून पुढे सुद्धा आम्ही पोळा हा मोठ्या उत्साहाने साजरा करणार आहोत.